आज पुणे महानगरपालिकेकडून लक्ष्मी रोडला नो व्हेकल दिवस आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं लक्ष्मी रोडला हे वाहन नसणार आहे. कायम इथे वर्दळ असते, त्यामुळे पादचाऱ्यांना जे काही चालण्यासाठी जो आहे तो कायम त्रास होत असतो. खरं तर लक्ष्मी रोड हा गणपतीच्या काळामध्ये बंद असतो आणि आज खास पुणेकरांसाठी या लक्ष्मी रोडला जो काही पुण्याचा जुना ईस्ट वेस्ट रोड आहे, ज्याला 100 वर्षांहून अधिक काळ लोटलेला आहे या रस्त्याला, आणि अनेक इथं मोठमोठी दालनं आहेत, दुकानं आहेत, जगभरातल्या सगळ्या गोष्टी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे लक्ष्मी रोड म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. याच लक्ष्मी रोडवरती पुणेकर आता हे चालते व्हा, म्हणजेच पादचाऱ्यांना मनमोकळेपणाने चालता येत आहे. पुण्यात पुस्तक महोत्सव देखील आहे, त्यामुळे ठिकठिकाणी प्रमुख चौकांमध्ये पुस्तकाची दालनं देखील आणि छोट्या प्रकारचे स्टॉल देखील लागलेले आहेत, जेणेकरून पुणेकर हे चालून किंवा वाचून आपला ह्या आजचा दिवस जो आहे तो पुण्यात चालण्याचा खराखुरा आनंद घेत आहेत. काय वाटतं, आज तुम्ही लक्ष्मी रोडला चालताय, तुम्ही आता
येस. नाही, मोकळेपणाने चालताना खूप बरं वाटतं की बाबा तुमचा स्कूटर आणि मोटरचा याचा कारचे आवाज येत नाही, त्याचे हॉर्नचे, पहिली गोष्ट धूर कमी होतो आणि इथली अतिक्रमण जर त्यांनी काढली फुटपाथवरची तर लोकांना आरामात आणि व्यवस्थित चालता येईल.
आजचे जे लक्ष्मी रोड आहे ते इतर देखील असेल, फर्ग्युसन रस्ता असेल, जंगली महाराज रस्ता असेल किंवा महात्मा गांधी स्ट्रीट असेल किंवा टिळक रस्ता असेल, शास्त्री रोड असेल, या ठिकाणी देखील चालताना अनेक वेळा अतिक्रमणाचा देखील त्रास होतो.
हा सेम हाच प्रॉब्लेम सगळीकडे आहे, कारण सगळीकडे अतिक्रमण झालेली आहेत. तर ती कॉर्पोरेशनने काढली तर ते जास्त बरं पडेल, लोकांना व्यवस्थित चालता येईल रस्त्यावर.
खरं तर लक्ष्मी रोडला अनेक जण खरेदी करतात, मात्र दसरा दिवाळी होऊन गेले, लग्न सराई आहे, एकीकडे महागाई देखील वाढते, मग आज तुम्ही चालता देखील काही खरेदी करणार आहात?
नाही, खरेदी करायला तर नाही, पण हे सगळं काय त्यांनी केलेलं आहे हे बघण्यासाठी मी चालत जाणार आहे मंडईपर्यंत इथनं.
मंडईपर्यंत?
हो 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 हो.
बर, किती वर्ष झाली पुण्यात वास्तव्य आपलं?
मग हे माझं वय 77 आहे आणि 77 वर्ष मी पुण्यातच आहे.
बर, मग तेव्हाचा लक्ष्मी रोड आणि आत्ताचा लक्ष्मी रोड
खूप फरक आहे. आपण जिथे उभं आहे तिथे मागे देऊळ होतं इथे,
देऊळ होतं, ते आता नाहीये.
ते तिकडे आत गेलं.
पण पालिकेने आज जो काही एक दिवस नो व्हेकल दिवस ठेवला आणि पुणेकरांना पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्ता ठेवला, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, असं त्यांनी माझ्या कल्पनेने दर महिन्यात एकदा तरी करावं की लोकांना व्यवस्थित रस्त्याने चालता येईल.
चालतंय. आपल्याला काय वाटतं सर?
नमस्कार. मला काय वाटतंय ह्याच्यापेक्षा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी हे करतोय, त्रस्त करतोय, कारण का हे यांच्याकडनं हप्ते घेतात आणि संपूर्ण हे काय ह्याला म्हणतात बाजूची फुटपाथ संपूर्ण त्यांनी व्यापून टाकलेली, त्यांना भाडं नाही, काही नाही, काय नाही. लोकांनी फक्त वरून खाली खालनं जायचं आणि धडक लागली तर परत त्याशी भांडण करायचं आणि पुढे जायचं, आणि ट्रॉफिकवाले येऊन गाड्या घेऊन जाणार.
हो.
तो एक त्रास आहे जबरदस्त. हे वर्षातनं एकदा कार्यक्रम केल्याने होणार नाही आहे, हे 2 महिन्यांनी महिन्यात नाही कार्यक्रम पाहिजेच.
नाही म्हणलं महिन्यात महिन्यात एकदा करावं हे.
मला सांगा, तुम्ही लहान मुलं किंवा म्हातारे लोक येत आहेत का इथं? नाही येत. ते म्हणतात नको तिथं जायला, कारण का इतर भागातली लोक लातूर, बार्शी, बीड, परभणी यांच्या अधिकाऱ्यांशी हात मिळवणी झालेली आहे. तुम्ही पैसे घ्या आणि आम्हाला इथं स्टॉल लावून द्या. त्याला कोणीही वाली नाही आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कोणी वाली नाही आहे.
पुणेकर म्हणून पालिकेला काय सल्ला द्याल तुम्ही आता?
पुणेकर म्हणून पालिकेला काय झालं, पालिकेच्या अधिकाऱ्यांचा मत परिवर्तन झालं पाहिजे लोकांनी.
नाही, अगोदर रस्ते मोकळे करा, महत्वाचं आहे रस्ते चालण्यासाठी लोकांना मोकळे करा.
चालण्यासाठी
67 सालापासूनचं पुणे पाहत आलेलो आहे. 67 सालचा लक्ष्मी रोड आणि काल सकाळपर्यंत असलेला लक्ष्मी रोड याच्यामध्ये जे मला जाणवतं की मी लक्ष्मी रोडला येणंच टाळतो कित्येक दिवस, महिनोन महिने, पण आज मात्र मला असं वाटतं की आपण स्वर्गीय आलो आहे. इतका मोकळा आहे लक्ष्मी रोड, त्यामुळे फारच आनंद वाटतोय. कॉर्पोरेशनचा एक स्तुत्य उपक्रम आहे हा. बऱ्याच वेळा अशा पद्धतीने जर पोलीस प्रशासन आणि कॉर्पोरेशननी एकमेकाच्या सहकार्याने जर हे केलं तर पादचाऱ्यांना निदान कमीत कमी श्वास मोकळा तरी घेता येईल, पोल्युशन फ्री स्ट्रीट असल्यामुळे.
खूप खूप पुणे महानगरपालिकेचा हा गेल्या 4 ते 5 वर्षापासूनचा उपक्रम सुरू आहे. खूप छान उपक्रम आहे. यामुळे लक्ष्मी रोड जो कधीही विना विना वाहनांचा आपण बघत नाही, तो आज फक्त आणि फक्त पादचाऱ्यांसाठी, लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम्स, चालण्यासाठी मनसोक्त जागा, खूप छान उपक्रम आहे आणि मुलं आणि नागरिक त्याचा आनंद लुटताना दिसून येत आहेत. खूप खूप अगदी बरोबर आहे.
इतर दिवसापेक्षा आजचा दिवस कसा वेगळा?
लोकांना आपण जे मधले पंक्चर्स आहेत, जसे उमरा गणपती चौक, सेवा सदन चौक, इकडनं पब्लिक म्हणजे जे गाड्या घेऊन जाणारे वाहन चालक आहेत, कामावरती जाणारे ज्येष्ठ नागरिक, ॲम्ब्युलन्स वगैरे यांच्यासाठी आपण काही स्पॉट्स जे आहेत ते ओपन ठेवलेले आहेत की जेणेकरून त्यांचीही कुठे गैरसोय व्हायला नको. त्यामुळे उमरा गणपती चौक, सेवा सदन चौक हे मधले मधले स्पॉट जे आहेत ते आपण थोडंसं ट्रॅफिक डायव्हर्शन करून ते सदर ठिकाणी अंमलदार नेमलेले आहेत. वाहतूक जाम न होऊन देण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
इतर 365 दिवसापैकी आजचा दिवस कसा वेगळा आहे आपल्या सेवेत?
<laughs> आज आम्ही देखील काम काम करता करता पादचारी दिनाचा आनंद उपभोगत आहोत. वेगवेगळे स्टॉल जे लागलेले त्यांच्याकडनं माहिती आणि बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक बाबतचे जे काही प्रश्न आहेत, जे वर्ल्ड लेवलला चालू आहेत, ते त्यांच्याशी आणि बरेचसे काही फिजिकली चॅलेंज लोकांसाठी काही संस्था काम करतात, त्या संस्थांचं काम समजावून घेत आहोत. खूप छान उपक्रम आहे.
जे काही फुटपाथ आहेत ते देखील मोकळे करावेत, जेणेकरून पादचाऱ्यांना जो फुटपाथ त्यांच्या हक्कासाठी बांधलेला आहे त्याचा खरं त्यांना वापर करता येईल.